नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, आज मी थोडा उशिराच केस धुले आहेत. 11, 11:30 वाजले होते आणि सकाळी थोडी थंडी होती आणि गोठ्यातलं पण काम असतं, त्याच्यामुळे थोडीशी मग आंघोळ मी उशिराच करत असते. आणि हे बघा, आज केस धुतले मी इथे. आणि मी ना तुम्हाला आज माझ्या गोठ्यामध्ये मागे मी गव्हाणी आणल्या होत्या बकऱ्यांच्या, तर त्यांच्यासाठी मी छोटंसं एक कंपाऊंड तयार केले. तर तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने त्यांच्यासाठी एक सेपरेट कंपाऊंड तयार केले, कारण की घरासमोर राहायच्या ना, तर घरासमोर म्हणजे खूपच त्यांचा गोंधळ होता, तर मग खूप घाण वगैरे करायच्या. तर मी आत्ता इकडेच गायींचा जो मुक्त गोठा आहे त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी एक सेपरेट कंपाऊंड केलं आहे, तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत मी. आणि हे बघा मित्रांनो, जे पण कोणी माझे व्हिडिओ बघत आहेत तर मी त्यांच्यासाठी सांगत आहेत. तर माझे हे इथे चार आहेत, बाहेर पण दोन तीन असेल कोंबडे. तर माझ्याकडे कोंबडे आहेत सेल करण्यासाठी. जर कोणाला लागत असेल गावरान, प्युअर गावरान कोंबडे आहेत हे, तर कोणाला कोंबडा लागत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी नक्की त्यांना देईल. तर प्युअर गावरान कोंबडा आहेत, तर कोणाला पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा मला, तर मी त्यांच्यासाठी नक्कीच देईल. तर हे बघा, असे मस्त आहेत. आणि इकडे आहेत ना, मी ह्या गोठ्यामध्ये ह्या कोंबड्यांना इकडे बंद करून ठेवले आहेत आणि त्यातले असे वरतून वरच्या साईडनं ओपन आहेत ना, तर वरतून दोन तीन बाहेर पळाले. तर यांना का मी इथे कोंडलं आहेत, कारण की हे खूपच त्रास देतात, ज्या कोंबड्या आहेत त्यांना त्रास देतात. तर मग त्यांना जर त्रास जर दिला तर त्या काही अंडे देती नाही. तर मग यांना मी असं मध्येच कोंडून ठेवते, म्हणजे खायला पाणी वगैरे इथे ठेवलेलं आहेत, पण यांना मी मध्येच ठेवते, बाहेर जाऊ देत नाही. आणि बाहेर मी एक कोंबडा आणि बाकीच्या जे पण कोंबड्या आहेत त्या सोडलेल्या आहे बाहेर, आणि यांना काही बाहेर सोडलं नाही आहेत, कारण की हे खूप म्हणजे कोंबड्यांना खूप त्रास देतात, व्यवस्थित चरून पण देत नाही. तर हे बघा, तर ज्यांना पण कोणाला पाहिजे असेल तर मी नक्कीच देईल. प्युअर गावरान कोंबडा आहेत. तर माझ्या म्हणजे यांचं खाद्य खाणं वगैरे चांगलं आहे. तर एका कोंबड्याचं वजन बहुतेक 1.5 किलोपर्यंत तरी असेल. तर हे बघा, तर कमेंट करा कोणाला पाहिजे असेल तर. आणि आता आपण चला बघूयात, माझ्या ज्या बकऱ्या आहेत ना, बकऱ्यांसाठी मी कसं पार्टिशन केले तुम्हाला दाखवते, चला. आणि हे बघा, इकडे गाई बसलेले आहेत. आता तुम्हाला दिसत नाहीत कारण की मी वरतून आहेत ना, ऊन खूप लागतं दुपारच्या वेळेस, तर इथे असं हे नेट खाली केले आहे. हे बघा, इथे अशा मस्तपैकी मस्त सावलीला बसल्या आहेत गाई.
आणि मी याच्यात नाही ना एक दोन गाई सेल केल्या, म्हणजे देऊन टाकल्या, शेतकऱ्याला सांभाळायला दिल्या. कारण की काय आहेत ना, त्या म्हणजे असं खूप दिवसाच्या झाल्या होत्या आणि दूध पण इतक्या काही देत नव्हत्या, म्हणून मी त्यांना मग देऊन टाकलं. आणि आता ह्या मस्त बसल्या आहेत, आराम केला आहे त्यांनी. आणि हे बघा, अक्षरशः त्यांच्या पुढे आहेत ना गव्हाण पाण्याने फुल भरलेली आहेत. त्यांना वाटेल तेव्हा ते उठून पाणी पितात. हे बघा. आणि आता 4 वाजता मी त्यांना मस्त धुवून पण काढणार आहेत. ह्याच पाण्याने, ह्याच पाण्यामध्ये पिस्टन लावणार आहेत आणि पिस्टननी मस्त गायींना धुणार आहेत आज मी, कारण की दुपारच्या वेळेस आहेत ना गरम खूप होतं. आणि आत्ता इथेच ह्याच म्हणजे शेडमध्ये इकडे जो माझा मुक्त गोठा आहेत ना, तर मुक्त गोठ्याच्या इकडेच मी बकऱ्यांना पण इथे पार्टिशन केलं आहे, हे बघा. आणि मी सुरुवातीला पहिले याच्यामध्ये मोकळ्याच सोडायचे इकडे बकऱ्यांना, पण मग त्या काय करायच्या, गायींचा जो चारा आहेत ना तिकडे जाऊन खायच्या त्याच्यामुळे. आणि हे बघा, इकडे बकऱ्या बसल्या आहेत आणि त्या साईडला तिकडे सावली आहेत ना, मग तिकडे सावलीमध्ये बसतात. आणि मी आता वरतून इथे नेट लावणार आहेत, पण मग म्हणजे जे आता कोबीच्या रोपाचं जे नेट आहेत ना वरचं, तेच काढून मी इथे लावणार आहेत. आता थोड्या एक दिवस थांबावं लागणार, 10 एक दिवस. हे बघा, मस्त इकडे बकऱ्या बसल्या आहेत, इकडे सावलीला पण बसले आहेत, काही उन्हामध्ये काही सावलीमध्ये बसले आहेत. हे बघा, इकडे अशी सावली आहेत आणि इकडे गार वातावरण आहे. हे बघा, इकडे गवत आहेत ना त्या साईडनं, गिन्नी गवत वगैरे, तर मग मस्त इथं गारव्याला मस्त बसतात. आणि हे माझ्याकडे बोकड पण आहे, 4 एक बोकड आहे, ते पण असे मस्त बसले सावलीला. आणि मी आता चालली आहेत मुलीला स्कूलमधून आणण्यासाठी. थोडा आवाज कमी करा. आणि मुलीला स्कूलमधून आणलं की नंतर इथे रामफळाचं झाड आहे वरती, हे बघा. तर हा माझ्या मुलाचा ट्री हाऊस आहे, तर आपण ट्री हाऊसवर जाऊन येत ना रामफळ तोडणार आहोत. खूप सारे रामफळ आलेले आहेत, तर मग तिकडनं आल्यावर तोडूयात रामफळ. आत्ता मुलीला घेऊन येते स्कूलमधून, कारण की 1:30 वाजला आहेत, 1:30 वाजता तिची स्कूल सुटत असते. आणि खूप सारे रामफळं आहेत, तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी. आणि हे बघा, दिसले का तुम्हाला? तिकडे वरती आहेत बघा, अजून पण इकडे खाली पण आहेत, हे बघा. आणि पानं जास्त आहेत ना झाडाला, हे बघा इकडे पण आहेत. तर पानं जास्त आहेत ना, तर पानामुळं काही इतकं दिसत नाही, कारण इकडे चिक्कू आहे, रामफळ आहे, सीताफळ आहे, परत जांभळाचं झाड आहे, पपया आहेत. तर सर्व इकडे फळांची झाडं आहेत ना, तर एकामध्ये एक पानं घुसल्यामुळे ते मला इतके स्पष्ट दिसत नाही आहेत.
तर मी तुम्हाला पाडूनच दाखवते थोड्या वेळानं, कारण की खूप पिकलेत. आता ऊन जास्त येत ना, तर उन्हामुळं ते आपोआप म्हणजे पिकून खाली पण पडतील, म्हणून म्हटलं आता वरती जाऊन पाडूयात. पण त्यापूर्वी आता मुलीला घेऊन येते मी. आणि हे बघा, इथे पण बघा किती मोठं आहेत ना, पण हे थोडं हिरवं आहेत. आपण हे नंतर पिकल्यावर पाडूयात. आता सुरुवातीला वरचे पाडू. हे वरती बघा किती मोठे आहेत. हे बघा, हे बघा किती मोठं पिकलेलं रामफळ आहेत ना. आणि हे बघा, ही आहेत माझ्या मुलीची स्कूल. तर आता मुलीला स्कूलमधून घेण्यासाठी मी आली होती. तर बाहेर सर्व पॅरेंट्स आहेत ते वेट करत होते, कारण की अजून काही स्कूल सुटलेली नाही आहेत. तर थोडंसं लवकरच आली, कारण की मग कसं नंतर तिथला पण खूप वेळ बसून राहावं लागतं स्कूलमध्ये. तर हे बघा, इकडे असे पॅरेंट्स आहेत ना, बाहेर थांबलेले होते. तर ते अजून काही आलेली नव्हती. तर थोड्या वेळ मी पण बाहेर उभीच होती. आणि दुसरं म्हणजे माझ्या मुलीला जर लवकर घ्यायला गेलो नाहीत ना, तर तिचा खूप गागाट होत असतो की मम्मी तू लवकर आली नाही म्हणून मला घ्यायला. तर मग हे बघा, आत्ता लवकर आणून उभं राहायला लागतं. तर मग तिला चांगलं वाटतं लवकर आल्यावर, आणि उशीर झाल्यावर मग तिची सारखी तुमचं सारखं तोंड चालू असतं गाडीवर, मम्मी तू आली नाही, आली नाही.
Cycle student, first cycle student, fifth standard will come first. 5, 6, then 7, 8, 9. First standard will come
आणि हे बघा, आता स्कूल सुटली आहेत, राष्ट्रगीत पण झालं आहेत. तर आता इथे बाहेर आली आहे मुलं. पण सुरुवातीला ज्यांच्याकडे सायकल आहेत ना, तर सायकलवाले मुले बाहेर आली आहेत आणि नंतर मग जे व्हॅनवाले आहेत ते मुलं बाहेर येतील आणि नंतर जे पॅरेंट्स आले घ्यायला तर मग ते बाहेर येतील. तर पहिले सुरुवातीला सायकलवाले चालले आहेत बाहेर, हे बघा. कारण जे मोठे मुलं आहेत ना, ते जवळ राहतात, मग ते सायकल पण घेऊन येतात आणि जे दूर राहतात ते बसने जातात. तर आता काव्या पण येईलच माझी, बघूयात आपण ती मला बघते की नाही बघते. कारण ती काय करते, आली का बाहेर येऊन उभी असते आणि इकडे तिकडे मला शोधत असते, मम्मी कुठे आहेत, कुठे दिसते की नाही. तर मग आता बघूयात.
आणि हे बघा, आता दुसरे मुलं पण सोडून दिलेत, तर दुसरे मुलं पण आली आहेत बाहेर, म्हणजे ज्यांचे पॅरेंट्स घ्यायला आले आहे ना त्यांना बाहेर सोडलं आहेत, कारण पॅरेंट्स असे बाहेर उभे असतात, ज्यांची मुलं आहेत ते मुलांना घेतात आणि मग नंतर जातात. तर हे बघा, आता काव्या बघू आपली कुठे आहेत, ती काही अजून आली नाही आहेत, तर येईलच ती थोड्या वेळात. आता बघा तुम्ही मग तिचं एक्सप्रेशन बघा कशी बघते माझ्याकडं, कारण तिला राग येईल मम्मी व्हिडिओ काढते म्हणून. हे बघा, तिला दिसलं मम्मी व्हिडिओ काढते, थोडंसं तोंड वाकडं करून चालली ती. मग. आणि हे बघा, स्कूल सुटल्यावर तिचं एक असतं की दुकानात थांबून काहीतरी खाऊ घ्यायचं आहेत. तर हे बघा, तिला आता मी इथे खाऊ घेत आहेत. तर हे बघा, आता मी झाडावर चढणार आहेत रामफळ तोडण्यासाठी. आणि इथे माझ्या मुलाचं ट्री हाऊस येत नाही, तुम्हाला दिसत असेल. तर ह्या ट्री हाऊसवर जाऊन आपण वरती रामफळे पाडूयात. ट्री हाऊसच्या पण वरती रामफळे आहेत, खूप उंच आहेत. आता माहीत नाही हात पुरेल की नाही, कारण की खूप पिकलेले आहेत. बघूयात आपण आता. माझी म्हणजे जितके माझ्या हाताला लागेल तितकी पाडणार आहेत, बाकीचे काही सांगता येत नाही आहे, कारण की ना अगदी शेंड्यावर रामफळ आहेत, मग तिथे काही पाडता येणार नाही, कारण की जर पडली कोणी करणार नाही माझे कामं, त्याच्यामुळे काळजी घेऊन वरती जायला लागेल आणि रामफळ पाडायला लागेल. तर ठीक आहे, चला आता पाडूयात रामफळं.
तिकडे पाय नका देऊ.
आणि आता मी रामफळ पाडत आहेत. एक आकडी केली आहेत उंच अशी आणि मग त्या आकडीना मी रामफळ खाली तोडून खाली पाडत आहेत आणि खाली माझी मुलगी आहेत ना, ती रामफळ गोळा करत आहेत. आणि हे बघा, हा माझा आयुष पण बघा वरती येऊन बसला होता. घेते का?
थांब, एकच दे ते वाला दांडी. थांब. ठेवून दे. पण बघ किती भारी काडके पण. मम्मी,
मोठे मोठे पण कच्चे अजून.
हे बघ मम्मी, किती सारे भेटले. आणि चिक्कू पण मम्मी इथं पडला. हे बघ, इथं पडला एक लांबून खालून. हे बघ, चिक्कू पण आहे. बाई, तू ते पाडायला गेली, चिक्कू पडले. अबे दोन आहे.
पण अजून बारीक बारीक.
बस दोन आहे. हळू उतरा खाली.
हे रामफळ आहे ना काव्या?
हा.
ते खराब होऊन गेले असते.
चांगलं झालं आपण पाडलं.
बरं झालं पाडून घेतलं. हे कच्चे बाकीचे अजून. आणि हे बघा, आत्ता 3:30 वाजले दुपारचे. तर गाईंची गव्हाणीतलं पाणी काढून द्यायचं होतं आणि सकाळी मी तुम्हाला म्हणजे काढून देऊन त्याच्यामध्ये त्यांना खायला टाकायचं आहे. तर त्यापूर्वी म्हटलं आता इतकं पाणी वेस्ट करायचं आणि ऊन पण भरपूर जास्त ऊन आहे बाहेर. तर म्हटलं मग त्यांना आता मस्तपैकी गारगार करूया, त्यांना धुवून घेऊयात. तर मी इथे पिस्टन जॉईन केलं आहेत आणि त्यांना धुवत आहेत. हे बघा, सर्व गाई धुवून झाले आहेत आता. आता खाली त्यांचा जो खालचं जे फर्श आहेत ते पण मी इथे धुवत आहेत.
म्हणजे जो कोबा केलेला आहे तो पण इथे धुवून घेत आहेत, कारण की खाली पण म्हणजे धुतलं वगैरे नाही ना, तर खाली काय होतं, जे गोचिड आहेत ना, तर खाली शेणा वगैरेमध्ये लपून बसतात आणि नंतर मग परत त्यांच्या अंगावर पण जातात. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने मी इथे खाली पण धुवून घेत आहे. तर सुरुवातीला गाई धुतल्या आहे पूर्ण, परत थोडं थोडं पाणी मारलं मी इथे आणि आता खालचं पण साफ करून घेत आहेत हे बघा. कारण खाली पण हे जे इथे मी अशा ज्या रेषा आहेत ना, खोल खोल रेषा, तर त्याच्यामध्ये काय होतं, शेण साचतं किंवा त्याच्यामध्ये मग गोचीड तयार होतात, त्याच्यामुळे मग तिकडे व्यवस्थित धुवावं लागतं. आणि तुम्हाला सकाळी बोलली पण होती की मी आता संध्याकाळच्या वेळेस धुणार आहेत म्हणून, कारण की आता गव्हाणीतलं इतकं सर्व जे पाणी आहेत ना, ते पाणी परत बाहेर सोडून द्यावं लागतं किंवा ते वाया जातं, त्याच्यापेक्षा मग इथे धुतलेलं चांगलं. तर ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर त्यापूर्वी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर खरंच प्लीज, एक व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, तर प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ बघा. तर ठीक आहे, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.